मागील आर्थिक वादातून एकावर धारधार शस्त्रानं वार पोलीस ठाण्यातून तक्रार देऊन येत असताना झाला हल्ला मिरजेत मागील आर्थिक वादावरून एकावर धारधार शस्त्रानं वार केला आहे यात तरुण गंभीर जखमी झाला असून पोलीस ठाण्यात तक्रार करून परत येत असताना वाटेत अडवून जीवघेणा हल्ला करण्यात आला सागर तानाजी गोसावी वय सत्तावीस याला नगर येथे रस्त्यावर दुचाकीवरून जात असताना अज्ञात हल्लेखोरांनी डोक्यावर हातावर दंडावर वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातून घराकडे परत जात असताना हा हल्ला झाला सागर याचे वडील तानाजी यांनी घर घेण्यासाठी दिलेले एकवीस लाख रुपये परत मागितल्याने तानाजी शंकर गोसावी वय पंचावन्न मिरज या भंगार विक्रेत्यास मेहुणा कुमार गोसावी व त्याच्या नातेवाईकांनी मारहाण दमदाटी केली होती त्यामुळे तानाजी गोसावी यांनी कीटकनाशक प्राशन केल्याने त्यांना उपचारासाठी सिव्हिल दाखल करण्यात आलं होतं आज महात्मा गांधी पोलीस ठाण्यात दोन्ही गटांना बोलवण्यात आलं होतं यावेळी तानाजी गोसावी आणि कुमार गोसावी हे दोघे कुटुंबियांच्या सोबत पोलीस ठाण्यात गेले पोलिसांच्या समोर वाद झाल्यानंतर तानाजी यांचा मुलगा सागर हा घराकडे दुचाकीवरून जात असताना त्याच्यावर याच वादातून हल्ला झाला आहे हा हल्ला प्रकाश गोसावी पृथ्वीराज गोसावी अर्जुन गोसावी व अन्य दोघांनी मिळून सागर गोसावी याच्यावर हल्ला केल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय माझं नाव रोहित तानाजी गोसावी मी राहणार कृष्णाला सदर आमची जाग्याविरुद्ध थोडीफार तक्रार होती ती समोरची पालटी कुमार भरत गोसावी सुमन कुमार गोसावी याने आज सकाळी आम्हाला काल कळण्यास आलं की पोलिस स्टेशन मध्ये होणार आहेत आणि साहेबांचा फोन पोल गांधी पोलिस स्टेशनमधून तर सदर जर आम्ही पोलिस गेलो तर पार ले ले। ते केबिनमध्येच आमच्या धक्क्याबोक्यात थोड्याफार झाल्यात साहेबांच्या समोर झालेल्या आहेत आणि दुसरी गोष्ट ते आमचे डॉक्युमेंट्स आणायला गेलतो सागरला पाठवून देतो घरी त्याच कारणास त्यांनी पुढचं जे काही घटना झालेल्या आहेत सागरला मारल्यात माझं नाव तानाजी शंकर गोसावी कुमार भरत गोसावी यांच्या आमचा विषय पैशाचा देवाणघेवाणचा लिगली आमचा व्यवहार होता पी आय साहेबांच्या समोर आम्ही तिथं जाऊन समक्ष पी आय साहेबांचं बसले होते आम्ही आणि बोलणं करत होते आणि त्यावेळेचं समोरचं बै की नाही प्रकाश गोसावी आणि आम्हाला आणि ब प्रकाशचा मुलगा करण आणि अर्जुन गोसावी यांनी दमदाटी करून प्याई साहेबांच्या समोरचा बाजूला असं आम्हाला हे केलं आणि मुलगाला म्हटलं मी या आई आई त्याची बहीण कुमारची तुम्ही समक्ष घेऊन या आणि ते दासाहेबासमोर सा उभं करून तुम्ही बोलणं करा म्हणून मी मुलाला मी पाठवून दिलो आणि मुलाला पाठवून दिल्यानंतर मुलगा आईला घ्यायला गेला आणि ती समोर गेल्यानंतर पोराला मारलं या लोकांनी आणि त्यामध्ये बाकीचे लोक पण पोलिटेशनमध्ये दहा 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 पंधरा वीस जण होते त्यामध्ये आणि ती कोण कोण मारले बाकीचं नाव ते मुला माझा विचारून घ्या आणि मुलं माझा ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये पडलं या लोकांनी मारलं लो। प्रकाश गोसावी तिथं होता आणि ती बाहेर गेल्यानंतर ती माझ्या मुलाला धरून त्याने मारलं आणि माझ्यावर न्याय व्हावा माझा तुम्ही महानकर निप साठी आदि माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकर्याला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा